ओळख काय जास्त नाही, थोडी नॉर्मल ओळख आहे फक्त. त्यांनी मला विचारलं, काय रे भाऊ, काय बोलत असतो तो कॅमेरा पुढे? म्हणे मी लय वेळचा बघतोय तो कॅमेरा समोर बोलतोय काहीतरी काय. तर म्हणलं काय नाही, म्हणलं मी ब्लॉग बनवतो म्हणलं रेग्युलर. हा, आणि काही पैसे भेटतात का म्हणलं. लॉंग व्हिडिओ जरा टाइम लागतो व्हायरल व्हायला, तर काही हरकत नाही. एका छोट्या युट्यूबरसाठी ती खूप मोठी गोष्ट असती. आणि आपले सबस्क्रायबर दररोज 1, 2, 3, 1. नमस्कार पब्लिक, दत्ता भाऊच्या युट्यूब चॅनल मध्ये तुमचं एकदम जोरात स्वागत. आशा करतो तुम्ही मोकार मजेतच असता. तर रोजच्या प्रमाणे आपलं असंच आहे, रोजच्या प्रमाणे सगळं आवरून झालंय आणि बाकी काही नाही. तुमच्या भावाने व्हाईट शर्ट एकदम कडक मध्ये घातलाय. का आज काही स्पेशल काही नाही आहे तसं, पण घातलाय आपला असंच रेग्युलर. म्हटलं चला काहीतरी नवीन ट्राय करू म्हटलं आज, मग खादी शर्ट घातला तुमच्या भावानी. तर बाकी काही नाही, कस्टमर तर काय का काल तरी सकाळ सकाळी कस्टमर झाले, आज तर काहीच नाहीये. तर बघू काय कसं होईल काय, बाकी काही नाही. मग सकाळी सकाळी देवपूजा वगैरे केली, देवाचे पण गाणे चालू होते, पण ब्लॉग बनायचं म्हणून थोडं स्टॉप केलं, कारण कॉपीराईट लगेच पडतं नाही का, त्याच्यामुळे गाणे आपण लावू शकत नाही युट्यूबवर. फक्त एक म्युझिक वगैरे बॅकग्राऊंडला टाकू शकतो, ते पण सिम्पल मध्ये विदाऊट कॉपीराईटचं. पब्लिक तुम्हाला सांगायचंच राहिलं, काल मी ब्लॉग बनवत होतो, कॅमेऱ्यासमोर बोलत होतो. मला एक जण माझ्याकडे बऱ्याच वेळचं बघत होता, नेमकं कॅमेऱ्यात काय बोलतं काय नाही. तर ते माझ्याकडे आला, म्हणजे ओळख काय जास्त नाही, थोडी नॉर्मल ओळख आहे फक्त. त्यांनी मला विचारलं, काय रे भाऊ, काय बोलत असतो तो कॅमेरा पुढं? म्हणलं कुठं काय. ते म्हणे मी लय वेळचा बघतोय तो कॅमेरा समोर बोलतोय काहीतरी, काय आहे तुझ्या समोर, काय आता व्हिडिओ कॉल तर नाही, तू उलटा मोबाईल करून, कारण आपण बॅक कॅमेऱ्याने शूट करतो ना प्रत्येक ब्लॉग. तर म्हणलं काय नाही, म्हणलं मी ब्लॉग बनवतो म्हटलं रेग्युलर, काय असेल ते आपलं रेग्युलरचं चालतं म्हणलं, ते व्हिडिओ शूट करतो आणि युट्यूबला अपलोड करतो म्हणे. ते म्हणे हा का, म्हणलं हा. आणि काही पैसे भेटतात का म्हणलं. पैसे म्हणलं मला तर अजून तर काही भेटले नाहीत पैसे, पण पैसे भेटतात म्हणलं, पण त्याला टाइम लागतो म्हटलं. ते म्हणे हा का, म्हणलं हा. ते म्हणे मग बरं बर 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 चलू दे म्हटलं. मग हे असं आहे, ज्यांना माहित नसतं ना काही. आता आपण कसं, आता मी खेडेगावात राहतो, जे काय सिटीत काय राहत नाही, पण एक विशेष वेगळं वाटतं नाही का कॅमेरा समोर काय बोलतं काय नाही. पण चला असू द्या, आज पैसे नाही तर उद्या भेटणारच आहे. पैशा बाबतीत तर काही विषय नाही, पण आम्हाला एक आवड आहे असं ब्लॉग बनवायचे वगैरे, म्हणून चाललंय आपलं हे सगळं, बाकी काही विषय नाही. आणि त्याच्यात आपलं रेग्युलर रील शूट वगैरे तर चालूच आहे. बघू आज जमलं तर रील शूट करायला जाऊ, कारण वातावरण पण आहे व्यवस्थित आहे, असं काही लगेच मस्त नाही पण आहे व्यवस्थित आहे. बघू वेळ भेटला तर 100% आपण रील्स शूट करायला जाऊ आणि गेल्यानंतर तुम्हाला सांगणारच आहे भावांना, तुमच्यापासून काही लपवून ठेवणार नाही. चला तर भेटू मग अधूनमधून चालता बोलता.
तर भावांनो, तुम्ही म्हणता प्रत्येक ब्लॉग हा दुकानातच शूट होत आहे, कारण भावांनो मला दुकान सोडून कुठं बाहेर जाता येत नाही. आणि कारण आपल्या दुकानात मुलगा होता, तो सध्या येत नाहीये, आजारी पडल्यामुळे ते काय कामं सोडून दिलं. ते म्हटलं आता मी काय येत नाही, म्हटलं बरं ठीक आहे चालतंय. मग तेव्हापासून आपल्यालाच एकट्याला हँडल करावं लागतंय सगळं. आणि जेवण सुद्धा मी 10-15 मिनिटात जेवण करून येतो घरून, जास्त वेळ थांबत नाही घरी सुद्धा, कारण दुकानाला एकटं सोडता येत नाही दुकानाला, नाही का. तर काही बोलताना काही चुकलं असेल तर माफ करा, कारण कधी कधी माझी पण जीभ अडकळती कॅमेरा समोर काय बोला मला पण कळत नाही. आता हे लय वेळेस डायलॉग झालाय, <laughs> पृथ्वी गोले पण आपला विषय खोले, असू द्या. तर बाकी मग कसं आहे, रेग्युलर प्रमाणे आपल्याला दुकान तर सगळं सांभाळावंच लागतं. सकाळी 8:30-9 वाजता येतो, संध्याकाळी 9 9:30 वाजतात. आणि कस्टमर येऊ वगैरे नाही येऊ, पण दुकानाला वेळ द्यावाच लागतो, कारण बिझनेस आहे आपला आणि त्याच्यावरच सगळं चालतं आपलं, नाही का. कारण दत्ता भाऊनी जेवढं कमवलंय ते दुकानाच्या जीवावर कमवलंय. हे आयफोन झाला, हा अंगातला शर्ट झाला. कसं असतं माहितीये का, बिझनेस आहे, कधी आज ना उद्या आपल्याला सक्सेस होतच बिझनेस, असं काही नाही. त्याच्यामुळे आपण बिझनेसवरच डिपेंड आहे सगळं आणि सगळा वेळ आपण बिझनेसला देतो. एखाद दिवशी बंद ठेवतो, नाही तर शक्यतो चालूच राहतं. लईच अर्जंट काम असेल किंवा दुकानाचं काम असेल तरच. तुम्ही ब्लॉगमध्ये बघितलं असेल, मी अहिल्यानगरला गेलो होतो, त्यावेळेस मी काय केलं, सेटर लावायचंच विसरलो. म्हटलं आपण अर्धा एक तासात, म्हणजे सॉरी 1-2 तासात जाऊन येऊ, पण काय झालं, उशीर झाला, रात्री बराच उशीर झाला यायला. त्याच्यामुळे आपले कस्टमर पण 1-2 मागे गेले, कारण कसं आहे दुकानाचं पण काम होतं, आपलं सामान वगैरे घेऊन यायचं होतं, त्याच्यामुळे थोडा उशीर झाला. नाही तर मग तसं मी बाहेर कुठे इकडे तिकडे जास्त फिरत नाही, गेलो तर रील शूट करायला इकडे तिकडं, नाही तर मग नाही, दुकानातच बसलेलो असतो दिवसभर. आणि त्याच्यामुळे तुम्हाला पण सगळे दुकानातलंच सांगतोय भावांनो, आणि काही चुकलं तर माफ करा आणि तुमच्या भावाला असं प्रेम असू द्या आणि सपोर्ट करा. भेटू चला. हा तर मित्रांनो, आपण व्हिडिओत काय आताच ब्लॉग बनायला लागलोय आणि आताच युट्यूबला अपलोड करायला लागलो. आपल्या युट्यूबला व्ह्यू येतात 50, 100, 250, 300च्या आतच आहेत बरं का अजून. 250-300च्या आतमध्येच आहेत, 300च्या काय वरती नाही गेलं. पण एका छोट्या युट्यूबरसाठी ती खूप मोठी गोष्ट असते. काही का होईना आपले चांगले व्ह्यू येतात आणि शॉर्टला 1000 प्लसच व्ह्यू येतात नाही का. शॉर्ट चांगला व्हायरल होतो, पण लॉंग व्हिडिओ जरा टाइम लागतो व्हायरल व्हायला. तर काही हरकत नाही, एका छोट्या युट्यूबरसाठी ती खूप मोठी गोष्ट असती. आणि आपले सबस्क्रायबर दररोज 1 2 3 1 2 3 असे वाढत चालतात, वाढतात, आता वाढायचं चालू आहे. तर तुमचं सगळ्यांचं धन्यवाद आणि तुमच्या भावाला असंच सपोर्ट करा. आणि बाकी काय नाही, मग आता कसं आहे माहिती आहे का, मला काही खरंच नाही बोलतंय जास्त, काय बोला मला समजत नाही, पण जेवढं बोलायचा प्रयत्न करतोय मी, जेवढं बोलता येते तेवढं मी बोलायचा प्रयत्न 100% करतोय.
बाकी काही नाही मग भावांनो, मग एवढंच सांगायचं होतं तुम्हाला. तर नमस्कार पब्लिक, जेवण वगैरे करून जस्ट आलोय. काय रोजच्या ब्लॉग मध्ये तुम्हाला तेच सांगतोय, थोडं लहान आहे भावाचं ऐकून घ्यायचा, थोडं समजून घ्यायचा, बाकी काही नाही. आणि मागे एक मी व्हिडिओ टाकला होता का एक कस्टमर होता, ओळखीचेच होते, का त्याला अंडरपॅन्ट घ्यायची होती, तेव्हा त्याचा व्हिडिओ काढला होता आपण. चांगला व्ह्यू गेले त्याला, असं काही नाही, पण व्हिडिओ त्याच्या मित्रांनीच काढायला लावला होता म्हणून मी काढला होता, नाही तर आपण सहज कोणाच्या डायरेक्ट व्हिडिओ नाही काढत, विचारूनच काढतो आपण. त्याचा मित्र म्हणला याचा व्हिडिओ काढा, अंडरपॅन्ट घ्यायची याला, तेव्हा आपण चेष्टावरी आपला असं सहज व्हिडिओ काढला होता. तर कोणाला काही राग नका येऊन द्या भावांना, आपण फक्त एक एन्जॉय करतोय आणि बाकी काही नाही. मग सकाळपासून काहीच कस्टमर नाही झालेलं आपल्याला आज, काय हरकत नाही. दुपार नाही, आता दुपार तर झालीच किंवा संध्याकाळी होईल, काही विषय नाही. तर भावांनो बाकी काही विषय नाही. मग व्हिडिओ वगैरे एडिटिंग करतोय आणि युट्यूबला पण अपलोड करायचा, आपला एक नवीन ब्लॉग येतोय. तर नमस्कार पब्लिक, आजचा दिवस एकदम मजेत आणि पद्धतशीर गेलेला आहे, त्यात काही विषय नाही. दररोजचे दिवस आपले असेच चाललेत, तुमचे पण दिवस असेच चालले असतील. तर प्रत्येक दिवसाचा आणि क्षणाचा एन्जॉय करण्याचा प्रयत्न करा. मी पण तेच करतोय, तुमच्यासोबत शेअर करतोय, बाकी काही विषय नाही. आणि असंच हसत खेळत भेटू मग दुसऱ्या नवीन ब्लॉग मध्ये. आणि नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हा टाइम आहे अक्का, मारा दत्ता भाऊच्या चॅनलला सबस्क्रायबरचा शिक्का. भेटू मग दुसऱ्या नवीन ब्लॉग मध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.